काका, तुम्ही कुठं चालले हो?
अरे बाळा, आमच्या घरचे पंढरपूरच्या वारीला गेलेत ना, तर त्यांची चौकशी करायला चाललो त्या डोंगराच्या पलीकडं तिकडं, पण मध्ये नदी आहे ना, मग थोडंसं नेमकं माझा पाय मुरगळला रे.
काका, ते पांडुरंगाच्या दर्शनाला गेलेत, तुम्ही काळजी नका करू. पंढरपूरला गेले ते, काळजी नका करू. तुम्ही घरी जा, तुमचा पाय बरा होईल.
बरं बरं, जातो हा बाळा, तू पण जा घरी. हं? अरे पण हा मुलगा काय करतो इथं? या रस्त्याला तर कोणच नसतंय. बघून येतो.
युगे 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 विटेवरी विटेवरी विटेवरी.
तुम्ही घरी जा, तुमचा पाय बरा होईल.
पूर्ण ब्रह्मांडाचा विश्वनायक विश्वनायक पांडुरंग पांडुरंग परमात्मा म्हणजेच आपला म्हणजेच आपला विठ्ठल. लाखो वारकरी पंढरीच्या वारीला वारीला जातात, परंतु परंतु एकालाही एकाला कमी पडत नाही पडत नाही तोच आपला तोच आपला पांडुरंग विठ्ठल विठ्ठल. ध्यानी मनी ध्यानी मनी विठ्ठल हवा विठ्ठल बोलावा बोलावा राम राम कृष्ण.